दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.
ठाण्याचे माजी खासदार आणि भाजपा नेतृत्व डॉक्टर संजीव नाईक यांचा वाढदिवस आज पंधरा एप्रिल रोजी Thane, Navi mumbai, मीरा भाईंदर, Thane जिल्ह्यासह महाराष्ट्रातील विविध भागात विधायक उपक्रमांनी साजरा करण्यात आला. वाढदिवसानिमित्त पुष्पगुच्छ, हार, तुरे, भेटवस्तू न आणता आदिवासी आणि गरजू विद्यार्थ्यांसाठी वह्या दान करण्याचे आवाहन संजीव नाईक यांच्या वतीने करण्यात आले होते. त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद देत सुमारे सहा हजारपेक्षा अधिक वह्या कार्यकर्ते, हितचिंतक आणि मित्रमंडळी यांच्या वतीने दान करण्यात आलेल्या आहेत. शुभेच्छारूपी पुष्पगुच्छांचा सुगंध काही काळ टिकतो, पण वह्यांच्या रूपातील ही भेट हजारो विद्यार्थ्यांचा शैक्षणिक आनंद चिरकाळ टिकवणारा ठरणार आहे. डॉक्टर संजीव नाईक यांच्या वाढदिवसानिमित्त विविध ठिकाणी रक्तदान शिबिर, आरोग्य तपासणी, शैक्षणिक साहित्य वाटप, ज्येष्ठांचा सन्मान, गुणवंतांचा सत्कार, स्वच्छता मोहिमा असे अनेक समाजोपयोगी कार्यक्रम राबवण्यात आले. त्याचा हजारो नागरिकांनी लाभ घेतला. डॉक्टर संजीव नाईक यांना प्रत्यक्ष भेटून भाजपाचे अनेक पदाधिकारी, लोकप्रतिनिधी, कार्यकर्ते, विविध क्षेत्रातील मान्यवर, समाजसेवी संस्थांचे प्रतिनिधी यांनी त्यांचे अभिष्टचिंतन केले. वाढदिवसानिमित्त जनतेच्या भरभरून मिळालेल्या शुभेच्छा, सदिच्छा आणि प्रेम यामुळे जनसेवेसाठी काम करण्यासाठी अधिक ऊर्जा मिळाल्याची प्रतिक्रिया डॉक्टर संजीव नाईक यांनी यावेळी व्यक्त केली आहे.
दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.